नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपण गोष्ट पाहिली होती the haunted house, त्याचे त्याचा पुढील भाग. त्याचे काही शब्द आहेत. हॉपिंग म्हणजे लंगडत चालणे, ऑब्स्टिनेट जिद्दी, ड्रॅग्ड खेचत नेले, प्रिकॉशन्स काळजी घेणे, ॲश्युअर्ड आश्वासन दिले, शिवरिंग थरथर कापणे, इम्पेशंटली अधीरतेने, फेंटेड बेशुद्ध पडली. Hello hello Babuji, is that you? Thank God I got you. त्या मुलींनी, आशा उषाने त्यांच्या बाबूजींना फोन केला. त्यांना इथे बंगल्यामध्ये आई आणि रखमा मिळाली नाही, पण बाबूजी फोनवर मिळाले, म्हणून त्यांनी म्हटलं thank God I got you, तुम्ही तरी मिळाले. मग अर्थातच त्या बाबूजींना काळजी वाटली असेल. त्यांनी काही विचारलं तर ते म्हणाले no no nothing nothing is wrong with us. नाही नाही, आम्हाला काही नाही झालं. We are at home, आम्ही घरीच आहे. बाबूजी, it is Ma, is she there? तिथे आली आहे का आई? No no, she is not here. बाबूजींनी सांगितले नाही नाही, ती नाही आली इथे. We have searched all the rooms and the garden. आम्ही सगळ्या रूम पाहिल्या आणि बगीच्यातही पाहिलं. नाही, रखमासुद्धा दिसत नाही आहे. Please Babuji, come home soon. बाबूजी लवकरच घरी या. No, we are not scared. नाही नाही, आम्ही घाबरलो नाही. But hurry up. Usha put down the receiver and looked at Asha. उषाने फोनचा रिसिव्हर खाली ठेवला आणि आशाकडे पाहत म्हणाली. Suddenly Asha shouted. आणि तेवढ्यात आशा ओरडली, the out house. अरे आउट हाऊस आहे इकडे. Come, we will look in the outhouse. चल आपण त्या आउट हाऊसमध्ये बघूया.
Maybe Ma and Rakhma are cleaning it. कदाचित आई आणि रखमा ते स्वच्छ करत असतील. They both ran towards the outhouse. त्या दोघी आउटहाऊसकडे धावल्या. The path to the outhouse was full of thorny bushes. त्या आउटहाऊसकडे जाण्याचा रस्ता म्हणजे काटेरी झुडपांनी भरलेला होता. How I wish we had a dog. जर आपल्याजवळ कुत्रं असतं तर. He would have helped us, said Asha. आशा म्हणाली, त्याने आपल्याला मदत केली असती. Oh Ma, she heard Usha cry out. तिने ऐकले, उषा एकदम जोराने ओरडली. What happened? काय झालं? Asha turned back. आणि धावता धावता आशाने मागे वळून पाहिलं. Usha was holding her ankle and hopping about on one foot. उषाने आपला पाय हातात धरला होता आणि ती एका पायावर लंगडत होती. I have hurt myself. मला इजा झाली. I think it is bleeding. खूप रक्त वाहत आहे. Let us go back and dress your wound. चल, परत जाऊ आपण, तुझ्या पायावर पहिले पट्टी बांधू. And then start our hunt. नंतर आपण आपला शोध चालू ठेवू. Asha said, supporting Usha, when she saw the bloody wound. जेव्हा तिने रक्त वाहताना पाहिलं, तेव्हा उषाला धरून ती आत आणायला गेली. No, you go ahead. नाही नाही, तू पुढे हो. I will join you after I have dressed the wound, said Usha. Usha म्हणाली, नाही नाही, तू हो पुढे, मी माझ्या पायाला पट्टी बांधते आणि तुला येऊन भेटते.
How can you do it yourself? तू तुझी तुझी कशी बांधू शकणार? You will not be able to see it. तुला ती जखम दिसतही नाही. Come on, we will do it together, Asha insisted. आशा जिद्दीने म्हणाली, चल आपण दोघी एकत्र जाऊया. No, I will manage. नाही नाही, मी करून घेईन. Asha, you go. आशा, तू जा, मी करून घेईन. No, you obstinate girl. First your wound. नाही नाही, जिद्दीपणा करू नको, पहिले तुझी जखम बघू. And Asha dragged Usha towards the house. आणि आशाने उषाला ओढतच घराकडे नेले. As they approached the house, they saw somebody rushing out. जशा त्या घरात पोहोचत होत्या तेवढ्यात त्यांनी कोणाला तरी बाहेर पडताना पाहिले. Who is it? कोण आहे तो? They both exclaimed. त्या दोघी एकदमच म्हणाल्या, कोण आहे? And ran in. आणि पळतच आत गेल्या. They had to go to the bathroom as the wound was bleeding profusely. रक्त खूप वाहत होतं म्हणून त्या दोघी बाथरूममध्ये गेल्या ते रक्त धुण्यासाठी. They went to their bathroom and cleaned up the wound. बाथरूममध्ये जाऊन त्यांनी तो पाय धुतला. Wait, थांब जरा. I will get some antiseptic and bandage from Ma's room. थांब, मी आईच्या रूममधून काहीतरी मलम आणि बँडेज पट्टी घेऊन येते. Asha went to their mother's room but couldn't find them. आशा आईच्या रूममध्ये गेली पण तिला काहीच सापडलं नाही.
Oh God, where has Ma kept them? अरे देवा, आईने कुठे ठेवलं असेल? In this new house I cannot find a thing. या नव्या घरात तर मला काहीच सापडत नाही आहे. Why not use Babuji's after shave? आपण बाबूजींचं शेव क्रीम वापरू. It is also antiseptic. ते पण अँटीसेप्टिक सेप्टिकच असते. It must be in his shaving kit in the bathroom. ते नक्कीच त्यांच्या बाथरूममध्ये सापडेल. Asha tried to push open the bathroom door but could not. तिने बाथरूमचं दार उघडण्याचा प्रयत्न केला, पण तिला ते शक्य झाले नाही. What? Locked from outside? Ma and her precautions. काय? कुलूप लॉक केलेलं आहे आई आणि द दार लावलेलं. She unlocked the door. आई तर कधीच दार लावत नाही. Ma, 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 what is wrong? Why are you lying here? Usha, Usha, come, Ma is here. आणि तिला तिथे आई पडलेली दिसली. बाथरूममध्ये आई पडलेली होती. तिने आशाला हाक मारली. Asha patted her mother's cheek. आशाने आईच्या गालावर थापा मारल्या. Then she sprinkled some water on her face. आणि थोडंसं पाणी पण तोंडावर शिंपलं. But it was of no use. पण त्याचा काही उपयोग झाला नाही. Let us put her on the bed. चल, आपण तिला बेडवर टाकूया. Usha suggested. Usha म्हणाली. Lifting her from one side, Asha lifted her from the other side. दोघींनी आईला दोन्ही बाजूंनी धरलं आणि तिला बेडवर टाकलं. And together they carried her to the bed. आणि दोघींनी मिळून आईला बेडवर टाकले.
Just then they heard their father's car. आणि तेवढ्याच त्यांनी त्यांच्या वडिलांच्या गाडीचा आवाज ऐकला. Asha rushed out. आशा धावतच बाहेर आली. Babuji, please call the doctor. बाबूजी, डॉक्टरांना बोलवा. Ma is unconscious. आई बेशुद्ध आहे. They both rushed in after telling the driver to get a doctor. बाबूजींनी डॉक ड्रायव्हरला डॉक्टरला बोलवायला सांगितले, डॉक्टरला आणायला सांगितले आणि ते दोघंही आत गेले. Usha was massaging her mother's feet. Usha तिच्या आईच्या तळपायांची मालिश करत होती. They sprinkled more water on her face. त्यांनी तिच्या तोंडावर आणखी पाणी शिंपडलं. But it had no effect. पण त्याचा काहीच परिणाम झाला नाही. Babuji, what is wrong with Ma? Asked Asha and Usha. आशा आणि उषाने बाबूजींना विचारले, आईला काय झालं? Somebody has hit her on the head, but I am sure she will be all right. कोणीतरी नक्कीच तिच्या डोक्यावर मारला आहे, पण मला खात्री आहे की ती चांगली असेल. Babuji assured them. बाबूजींनी त्यांना धीर दिला. But where is Rakhma? पण रखमा कुठे आहे? He asked. Here she is. The peon, who had come with their father, brought Rakhma to the room. बाबूजींबरोबर आलेल्या प्यूनने रखमाला सोबत आणले. ते म्हणाल तो म्हणाला, ही आहे रखमा. Rakhma was shivering. Rakhma थरथर कापत होती. But when she saw her mistress lying.